PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला सुंदर एक सुविचार सांगणार आहे नवीन वर्षाचं. हसा खेळा पण शिस्त पाळा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळवण्या मिळवण्याचा प्रयत्न करा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. तर आजची जी डिझाईन आहे ती मायमाऊली डिझाईन बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, मी मीडियम स्क्रू, चार मोठे मणी आणि दोन वाट्या छोटे काळे मणी, मोठे काळे मणी. आता इथे मी हे बघा डबल पदर करून घेतलेले आहे. लांब बनवणार आहे त्याच्यामुळे मी धागा लांब घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. आता इथे स्क्रू टाकून घेऊयात. त्यानंतर मागच्या साईडला काळे मणी वावायचे आहेत. तर हे मी तीस मणी टाकलेले आहेत. दोन्ही पदरांमध्ये सेम टाकायचे आहेत मणी. मोजून टाकलेले आहेत, खूप वेळ लागतो त्याच्यामुळे मग मोजून घेतलेले आहेत मी. आता हे बघा इथे मी गाठीच्या इकडे चिपकवलं होतं त्याच्यामुळे ते निघून आलं. इकडे चिप थोडासा धागा ठेवून चिपकावं लागतं तर ते व्यवस्थित बसतं. आता हे तीस तीस मणी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर दोन गोल्डन मणी दोन्ही पदरांमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर परत तीस मणी, म्हणजे हे दोन्ही जे आहेत ना साईड ते सारखेच दिसतील त्याच्यामुळे मी मोजून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर गोल्डन मणी सहा टाकलेले आहेत मी. हे बघा तीन आणि तीन सहा. आता दोन्ही साईडला सेम सहा सहा मणी वळून घ्यायचे. त्यानंतर मीडियम मणी घेतलेले आहेत मी काळे, तर हे इथे मी नऊ टाकलेले आहेत. आता ह्या साईडच्या पदरामध्ये सुद्धा आपल्याला नऊ मणी टाकायचे आहेत. त्यानंतर चार गोल्डन मणी आणि इकडे सुद्धा चार गोल्डन मणी. हे बघा अशा पद्धतीने. आता हे जे मणी आहेत ना मी सेम घेतलेले आहेत आणि हे गोल्डन जे आहेत ना ते इथे मी सहा घेतलेले आहेत, इथे चार. आता यानंतर परत काळे मणी नऊ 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 सेम टाकलेले आहेत मी. इथे कुठलाही बदल केलेला नाही, मी सारखंच घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ना मंगळसूत्र एकदम म्हणजे छान आणि एकदम एका लेवलला असं दिसतं, कमी जास्त काहीच केलेलं नाही. आणि हे जे मणी आहेत ते मी थोडे कमी जास्त केलेले आहेत. इथे टाकलेले आहेत दोन, म्हणजे एक सारखेपणा असतो ना तो धरून ठेवला जातो हे काळे मण्यांमुळे. त्याच्यामुळे काळे मणी जेव्हा तुम्ही टाकाल ना ते सारखेच टाकायचे आहे ते. आता इथे परत नऊ काळे मणी दोन्ही साईडच्या पदरांमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर परत सहा गोल्डन, आणि परत काळे मणी टाकले आहेत मी दोन्ही साईडच्या पदरांमध्ये नऊ नऊ. त्यानंतर दोन गोल्डन, सहा नऊ काळे मणी. आता या नऊ काळ्या मण्यानंतर मी इथे चार गोल्डन टाकलेले आहे ती. आणि त्यानंतर परत नऊ काळे मणी टाकायचे आहेत आपल्याला दोन्ही पदरांमध्ये. हे बघा अशा पद्धतीने. आणि आपल्याला जेवढं लांब हवं आहे ना तसं अशा पद्धतीने पुढे बनवत चालायचं आहे. तर मला इतकं बास आहे, म्हणजे मोठं आहे हे, बत्तीस इंच बनवलेलं आहे मी हे. आणि आता मध्ये वाटी टाकायची आहे आपल्याला. तर दोन्ही सुया पकडून आपल्याला मोठा मणी टाकायचा आहे. त्यानंतर मंगळसूत्राची वाटी. तर इथे तुमची तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाट्या टाकू शकता, डिझाईनच्या टाकू शकता वेगवेगळ्या, किंवा मग डायमंडच्या सुद्धा यूज करू शकता. हे बघा अशा पद्धतीने मध्ये ह्या सिल्वर मणी टाकलेला आहे मी, तो चमकतो असा, त्याच्यामुळे तो वापरलेला आहे. आता इथे ह्या साईडला काळे मणी आहेत, तर हे नऊ मणी टाकायचे आहे ते. आता इथे काळ्या मण्यानंतर हे चार गोल्डन मणी टाकायचे आहेत. दोन्ही पदर आपण बरोबर बनवत घेत आहोत, कारण कमी जास्त मणी होऊ नये म्हणून. सेम आपल्याला दोन्ही साईड बनवत घेतल्या की मग कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे ह्या साईडचं झालं की इकडचं आपण बरोबर बघतो. एकच पदर बनवत घेतला तर मग कधी जिथे जास्त मणी तिथे कमी जास्त मणी होऊन ते मग नंतर लक्षात येतं आणि मग परत आपल्याला ते काढावं लागतं. तसा गोंधळ होऊ नये म्हणून दोन्ही पदर एकदम बनवत घ्यायचे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईन ना ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा असं व्हिडिओ शेअर करा, कारण खूप छान छान आणि सुंदर डिझाईन ह्या मी स्वतः तयार करते आणि तशा पद्धतीने मी रोज एक नवीन व्हिडिओ टाकत असते नवीन डिझाईनचा, तर त्यांनासुद्धा लाभ घेता येत, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर प्लीज असं तुम्ही ट्राय करा, म्हणजे लक्षात जरी नसलं तरी कधी बघाल तुम्ही तेव्हा तर शेअर करत जा. आता इथे हे बघा मागच्या साईडला जे आपण मणी ओवले होते ना ते सहा सहा टाकलेले होते मी इथे, हे बघा अशा पद्धतीने.
आता हे आपण तीस तीस मणी ववले होते ते टाकून घ्यायचे आहे ते. त्यानंतर मध्ये दोन गोल्डन मणी टाकले होते मी आणि त्याच्यानंतर परत तीस तीस मणी हे लास्टला आपण टाकले होते ते आणि त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. तर हे मी वळून घेते कारण एक एक वळवा लागतो मणी, त्याच्यामुळे खूप उशीर होतो आणि मग दोन तीन घंटे जातात बनवायला. त्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड करायला असं खूप टाईम द्यावा लागतो आणि प्रत्येक डिझाईन ही खूप सुंदर पद्धतीने बनवली जाते. तर तुम्ही प्लीज लाईक करत जा. लाईक तर करतच नाही तुम्ही, व्हिडिओ बघून तसंच पुढे जाता, पण जाता जाता एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा, म्हणजे मला कळेल मी कसं वे जे काही मी व्हिडिओ टाकते मी रोजचं ते तुमच्या मनातलं किंवा तुम्हाला आवडत असेल तर मलासुद्धा समजेल खरंच मग छान बनवते आणि तसं मला कळेल आणि चांगल्या चांगल्या डिझाईन मी परत नव्याने रोज बनवण्याचा प्रयत्न करत जाईल. तर आता हे बघा इथे स्क्रू टाकून मी इथे आता स्क्रूचा जो होल आहे ना तो मोठा आहे थोडासा, तर मी इथे जास्त थोडं जास्त गाठी मारणार आहे. चार पदर असल्यामुळे त्याची गाठण मोठी बसते, तर तशा पद्धतीने चार तरी मारले गेले पाहिजे गाठी, म्हणजे ते व्यवस्थित बसतात. हे बघा आता इथे मी चार मारलेले आहेत आणि धागा आपल्याला हा जो उरलेला आहे तो परत कापून घ्यायचा आहे. तर कापण्याआधी धागा परत आपल्याला असं चेक करायचा आहे, हा स्क्रू ह्या गाठीतून बाहेर तर नाही येत ना असं बघायचं आहे आणि मगच खात्री करून तो कापायचा आहे. तर इथे मी थोडंसं लांबून कापणार आहे आणि मी हे चिपकवून देणार आहे. असं हे जो धागा मी उरलेला आहे ना तो दिव्याने असा प्रेस करत करत ह्या गाठीपर्यंत यायचा आहे ना, असं चिपकवून द्यायचं आहे. बोटाला चटका बसणार नाही हे हे सुद्धा बघायचं आहे. थोडंसं असं लावायचं, थोडा गोळा होत आला की मग थोडंसं असं प्रेस करायचं, म्हणजे ते बरोबर ह्या धाग्याला चिपकून जातं. अशा पद्धतीने खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने मी मायमाऊली मंगळसूत्राची रचना केलेली आहे. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा असं मंगळसूत्र ट्राय करा, खूप सुंदर दिसेल तुम्हालासुद्धा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.